मित्रांनो, मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी महिलांनी करावी ही प्रभावी सेवा. सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतील. पतीची प्रगती होईल, पतीला दीर्घायुष्य लाभेल, मुलांची प्रगती होईल आणि संसार सुखाचा होईल, आयुष्य चांगले होईल, आयुष्यात भरभराट येईल. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी विवाहित महिला व्रत करते. महालक्ष्मीचे पूजापाठ करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असते. हा महिना विवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. हा महिना महालक्ष्मीला समर्पित महिना मानला जातो. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार आलेले आहेत. तर या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला काही विशेष कामं, विशेष सेवा करायची आहे. यामध्ये तुम्हाला मंत्रजप, स्तोत्र वाचन आणि नैवेद्य आणि आरती लक्ष्मी मातेची करायची आहे. आता तुम्हाला मंत्रजप कोणता करायचा आहे, तर मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी सकाळी एक माळ जप देवघरासमोर बसून तुम्हाला करायचा आहे. श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप तुम्हाला एक माळ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्तोत्र वाचन करायचं आहे. लक्ष्मीचे स्तोत्र नित्यसेवा या पोथीत दिलेला आहे. श्री सूक्त ते तुम्हाला एक वेळेस वाचायचं आहे. आणि या दिवशी रात्री तुमचा उपवास तुम्ही सोडाल तेव्हा नैवेद्य मातासाठी करायचा आहे. हा नैवेद्य मातेच्या आवडीचा नैवेद्य आहे, तो म्हणजे दुधाची खीर. तुम्ही ती साबुदाण्याची, तांदूळाची कोणतीही करू शकतात, पण खीर मातेला अत्यंत आवडीची आहे. आणि मातेची आरती, या 4 गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. नैवेद्य दाखवल्यावर आरती करा, श्रीसूक्त वाचा आणि मंत्र जप करा. ही सेवा, प्रभावी सेवा तुम्ही केली तर माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न होईल, तुमच्या घरात वास करेल आणि तुमच्या घरात याने सुख समृद्धी आणि भरभराट नक्की नांदेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.